आयुष्यात एकदा तरी अनेकांना लेह लडाखच्या रस्त्यावर फिरायला जायचं असतं आणि त्यामुळेच लडाख हे अनेकांच्या बकेट लिस्ट मधलं ठिकाण आहे म्हणायला हरकत नाही. पण सध्याच केंद्रीय गृहमंत्री असणाऱ्या amit shah यांनी लडाखमध्ये आणखीन पाच जिल्ह्यांची घोषणा केली आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत हा निर्णय amit shah यांनी नेमका का घेतला आणि हे नवीन पाच जिल्हे नक्की कोणते असणार आहेत हे प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. लडाखचे लोक एकोणीसशे तीस पासून लडाखला स्वतंत्र प्रदेश म्हणून स्थापन करण्याची मागणी करत होते, कारण काश्मीर आणि लडाखच्या मुस्लिम बहुल काश्मीर खोऱ्यातील सांस्कृतिक फरकांमुळे अन्यायकारक वागणूक त्यांना मिळत होती. तर कारगिलमधील काही लोकांनी लडाखला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यास विरोध केला होता. लडाखला भारताद्वारे प्रशासित भाग jammu and kashmir राज्याचा भाग म्हणून भारतीय संघात समाविष्ट करण्यात आलं होतं. मात्र एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये लडाख जिल्ह्याचं विभाजन करून लेह आणि कारगिल असे दोन जिल्हे स्थापन झाले. हे जिल्हे नंतर दोन हजार एकोणीस मध्ये भारत सरकारने तयार केलेल्या लडाख केंद्रशासित प्रदेशाच्या सध्या आधार बनले आहेत. लडाख म्हणजे डोंगरखिंडीचा देश. लडाखमध्ये निवडून आलेली विधानसभा नाहीये, त्यामुळे लडाखचे दोन्ही जिल्हे स्वतःची स्वायत्त जिल्हा परिषद निवडतात. लेह स्वायत्त हिल विकास परिषद आणि कारगिल स्वायत्त हिल विकास परिषद, ज्यांना अनेक देशांतर्गत बाबीवर सक्षम आहे. आणि आता सोमवारी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी लडाखमध्ये नव्या पाच जिल्ह्यांची घोषणा केली आहे. तसं बघायला गेलं तर लडाख हा केंद्रशासित प्रदेश आहे आणि यामध्ये फक्त दोन जिल्हे आहेत, कारगिल आणि लेह, जिथे विधानसभा निवडणूक होत नाहीत. त्यामुळे या नव्या जिल्ह्यांची घोषणा ही पुढे भविष्यात होणाऱ्या निवडणुकीची तयारी आहे का? लडाखमध्ये नवीन जिल्हे घोषित केल्याने पुढच्या निवडणुकीत भाजपाला याचा फायदा होणार आहे का? हे प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. सोमवारी amit shah यांनी त्यांच्या एक्सच्या अकाउंटवरून याबद्दलची घोषणा केली आहे. एक्सच्या सोशल मीडिया अकाउंटवरून amit shah यांनी ही घोषणा करताना म्हटलं की पंतप्रधान narendra modi यांनी केलेल्या पाठपुराव्यानुसार विकसित आणि समृद्ध लडाख बनवण्याच्या उद्देशाने केंद्रीय गृह मंत्रालयाने लडाख या केंद्रशासित प्रदेशात पाच नवीन जिल्हे निर्माण करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि यात झंस्कर, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग हे नवीन जिल्हे आहेत. हे नवीन जिल्हे प्रत्येक कानाकोपऱ्यात प्रशासनाला बळ देऊन लोकांसाठी असलेले फायदे त्यांच्या दारांपर्यंत पोहोचवतील. मोदी सरकार लडाखच्या नागरिकांसाठी मुबलक संधी निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहे, असंही amit shah म्हटले. लडाखमध्ये सध्या लेह आणि कारगिल हे दोनच जिल्हे आहेत. नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीनंतर लडाखमध्ये एकूण सात जिल्हे असतील. यापूर्वी सुद्धा दोन हजार एकोणीस पर्यंत लडाख हा जम्मू आणि काश्मीरचाच भाग होता आणि मात्र दोन हजार एकोणीस मध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने राज्याला दिलेला विशेष दर्जा रद्द केला आणि सरकारने जम्मू काश्मीर आणि लडाख या दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये राज्याचं विभाजन केलं. आता आपण जाणून घेऊया नवीन जिल्हे म्हणून घोषित केलेल्या या शहरांविषयी. amit shah यांनी झांस्कर या ठिकाणाचा पहिला उल्लेख केला असून झांस्कर किंवा झांगस्कर लडाखच्या भारतीय केंद्रशासित प्रदेशातील झांस्कर जिल्ह्याचं एक तहसील आहे.
प्रशासकीय केंद्र पदुम झंस्करची पूर्वीची राजधानी आहे. झंस्कर लडाखच्या शेजारच्या प्रदेशासह पश्चिम तिबेटमधील गुगेच्या राज्याचा एक भाग होता. झंस्कर हे कारगिल शहराच्या दक्षिणेस दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. झंस्कर पर्वतरांग ही लडाखच्या केंद्रशासित प्रदेशातील एक पर्वतरांग आहे, जी झंस्कर दरीला लेह येथील सिंधू खोऱ्यापासून वेगळं करते. भूवैज्ञानिक दृष्ट्या झांस्कर पर्वतश्रेणी टेथिस हिमालयाचा एक भाग आहे आणि आता झांस्करला जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला आहे. तसंच दुसरा जिल्हा म्हणून द्रासची घोषणा केली आहे. द्रास हे भारताच्या लडाख ह्या केंद्रशासित प्रदेशाच्या कारगिल जिल्ह्यामधील एक छोटंसं शहर आहे. लडाखचे प्रवेशद्वार समजलं जाणाऱ्या द्रास श्रीनगर ते लेह दरम्यान धावणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग एक वर समुद्र सपाटीपासून दहा हजार आठशे फूट उंचीवर वसला आहे. द्रासच्या उत्तरेला पाकिस्तानचा गिलगिट बाल्टिस्तान तर पश्चिमेला भारताचा jammu and kashmir हा केंद्रशासित प्रदेश आहे. द्रास हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचं थंड ठिकाण तर भारतातलं पहिल्या क्रमांकाचं थंड ठिकाण आहे, ज्याला आता जिल्ह्याचा दर्जा प्राप्त होणार आहे. लडाखमधील जिल्हा म्हणून amit shah यांनी घोषित केलेल्या तिसऱ्या क्रमांकावर आहे शाम शहर, जे ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे आणि लडाखच्या खालच्या भागात आहे. तसंच चौथ्या क्रमांकावर आहे नुब्रा. हे लडाखच्या उत्तरेस काराकोरम आणि हिमालयाच्या लडाख पर्वतरांगांमध्ये वसलेलं आहे. नुब्रा समुद्र सपाटीपासून सरासरी दहा हजार फूट उंचीवर आहे. नुब्राने लडाखच्या ईशान्य भाग व्यापला आहे. उत्तरेला बाल्टिस्तान आणि चीनी तुर्कस्तानच्या सीमेला लागून आहे आणि पूर्वेला अक्साई चीन पठार आणि तिबेट आहे. आणि आता नुब्रा सुद्धा जिल्हा म्हणून घोषित करण्याची घोषणा केली आहे. आता लडाख मधल्या जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलेल्या ठिकाणांमध्ये चांगथांग हे शेवटचं ठिकाण आहे. चांगथांग म्हणजेच पूर्वेकडील सपाट जमीन. चीनच्या सीमेवर लेहच्या पूर्वेला हा भटक्यांचा देश आहे. चांगथांग पठार लडाख केंद्रशासित प्रदेशाच्या पूर्व भागात स्थित आहे आणि त्याची उंची सरासरी समुद्र सपाटीपासून चार हजार ते सात हजार मीटर पर्यंत आहे. हा जगातील सर्वाधिक लोकवस्ती असलेल्या प्रदेशांपैकी एक आहे. आणि आता ही पाचही ठिकाणं जी मी सांगितली ती लडाखमध्ये स्थित असणारी शहरं आहेत, ज्यांना सोमवारीच amit shah यांनी जिल्हा म्हणून घोषित केले. पण आता सगळीकडे हा प्रश्न पडतो की अचानक अशी घोषणा करण्यामागे त्यांचा काही राजकीय हेतू असेल का? ही येणाऱ्या विधानसभेची केलेली नवीन खेळी आहे का? सध्या तरी यावर प्रश्न उठतच राहतील. पण जागतिक तापमानामुळे लडाखची परिस्थिती बदलत आहे आणि ती कारगिल दिवससाठी जाणाऱ्या लोकांनी पाहिली आहे आणि यामुळेच या निमित्ताने सरकार लडाखच्या या समस्यांवर लक्ष केंद्रित करू शकतं असंही म्हटलं जात आहे. पण तुम्हाला amit shah यांनी घेतलेल्या या निर्णयाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.